I am Jalindar Bhosale. सुपामध्ये आपल्या सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. आणि सुपाच्या अंतराच्या जवळ आसपास या कंपनीच्या समोर ज्या लोकांना खरोखर सुपामध्ये शेती बागायत करायची आहे आणि बागायत नसलं करायचं असलं तरी तुम्हाला याच्यामध्ये प्लॉटिंग करायचं आहे, अशा लोकांना उत्तम प्रकारची शेती आहे, येऊ शकता आणि याचे मालक होऊ शकता. आपल्यासमोर आहे मोठी प्रशस्त अशी बिल्डिंग आणि ही मोठी आहे कंपनी. या कंपनीच्या शेजारीच लागून मोठा असा प्रोजेक्ट आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी प्लॉटचे रेट माझ्या मते अडीच लाख तीन लाख गुंठा चाललेला आहे आणि हे तुम्ही चेक करू शकता. पण आपल्याला मालकांनी रेट दिलेला आहे ओन अँड ओनली फक्त बेचाळीस लाख रुपये एकर आणि हा बेचाळीस लाखामध्ये तुम्हाला द्यायचा फक्त एकर. तर कशाला करता फिकर, आपला वादा चॅनल आहे ना मित्रांनो, डोंट फिकर, एकच वादा आपला वादा. तुम्ही सुप्यामध्ये मला एक तुमचं क्षेत्र दाखवा की या शेतीला तुम्हाला चार चार प्रकारचे रोड आहेत. या शेतीला चारही प्रकारचे रोड आहेत, पण आपण याच्यामध्ये नुसती शेतीच करणार आहेत, कारण हे शेतीयोग्य क्षेत्र आहे. कारण प्लॉटिंगमध्ये पैसे तुम्ही लावण्यापेक्षा तुम्ही हे क्षेत्रामध्ये पैसे लावा आणि काजू बदाम पिस्ता काय तुम्हाला याच्यामध्ये लावायचे तेवढं लावा. कंपनी समोर आहे, सुपा समोर आहे, चार प्रशस्त रोड आहेत, येऊ शकता आणि आपल्या याचे मालक होऊ शकता. आणि समोर आपल्या नजरेसमोर आहे सुपा. आपला वादा चॅनल खोटं बोलत नाही, खोटं बोलत नाही, कॉपी करत नाही. आपलं विमानतळ होणार म्हणजे होणार, हे सुपेकरांचा शब्द आहे मित्रांनो. एकच वादा आपला वादा. आपल्या शेतीपर्यंत डांबरी रस्ता आहे, डांबरी टच शेती आहे आणि तुम्ही येऊ शकता. आत इंटरनल रस्ते भरपूर आहेत, प्रत्येकाने या ठिकाणी प्लॉटिंग केलेलं आहे. आणि आपलं क्षेत्र बघायचं असेल तर तुम्हाला पूर्णपणे ड्रोनची पण गरज नाही मित्रांनो, ड्रोनची सुद्धा गरज नाही. अशा सुंदर पद्धतीनं तुम्ही क्षेत्र बघू शकता. तुम्ही थोडंसं पुढं आला तर ह्या अँगलने जर पाहिलं तर तुम्हाला हे समोरचे झेंडे आहेत. इथपर्यंतपासून आपण जोपर्यंत आपले झेंडे संपतात तिथपर्यंत आपण आहोत, त्या टेम्पोपर्यंत आपण आहोत, टेम्पोच्या अलीकडं आपण आहोत. आणि दुसरा म्हणजे हा पण रस्ता आहे आज जाण्यासाठी आपल्याला फ्रंट म्हणून, म्हणजे पूर्व पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर अशा प्रकारचे याला प्रशस्त मोठे रस्ते आहेत. तर स्वामींचं या ठिकाणी मोठं मंदिर आहे आणि स्वामी हे तुमच्या नक्कीच तुमच्या हाकाभाकाला धावून येतात, प्रत्येक संकटामध्ये तुम्हाला ते मदत करतात, अशी आपले स्वामी. आणि या मंदिरासमोर मोठी अशी प्रशस्त कंपनी आहे आणि कंपनी पण नामांकित आहे, चालू आहे. तर या कंपनीच्या समोरच आपली क्षेत्र आहे.